नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या तुमच्या प्रत्येक परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण मित्रांनो तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये विज्ञानवरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, माणसाचे वैज्ञानिक नाव काय आहे? तर होमोसेपियन्स हे आहे माणसाचे वैज्ञानिक नाव. पुढचा आपला प्रश्न आहे, डोळ्याच्या कोणत्या भागात वस्तूची प्रतिमा तयार होते? तर कोणत्या भागात तयार होते? डोळ्याच्या कोणत्या भागात वस्तूची प्रतिमा तयार होते? तर रेटिना या भागात तयार होते वस्तूची प्रतिमा, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशींना इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? तर अजून कोणत्या नावाने आपण ओळखतो लाल रक्तपेशींना? तर एरिथ्रोसाइट या नावाने ओळखतो, लक्षात ठेवा. मित्रांनो, आज जे आपण प्रश्न पाहतोय ते सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण यातले प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले सुद्धा आहेत मित्रांनो, त्यासाठीच व्यवस्थितपणे लक्ष द्या. पांढऱ्या रक्तपेशींना इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? तर पांढऱ्या रक्तपेशींना ल्युकोसाइट या नावाने ओळखलं जातं. तर मित्रांनो, आताच आपण पाहिलेलं आहे की लाल रक्तपेशींना कोणत्या नावाने ओळखतात? तर एरिथ्रोसाइट या नावाने ओळखलं जातं. तर या दोघांमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, मानवामध्ये किती हाडे असतात? तर दोनशे सहा हाडे आहेत मानवामध्ये, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? तर पहा मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड आहे मांडीचे हाड, त्याला फीमर म्हणतात, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते? तर जबड्याचे हाड हे हाड आहे सर्वात मजबूत मानवी शरीरातील. चला पुढचा प्रश्न पहा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? पहा मित्रांनो, आधी जो आपण प्रश्न पाहिला होता की मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे, तर मांडीचे हाड आहे, ते आपण पाहिलेलं आहे, त्याला फीमर म्हणतात. तर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? तर सर्वात लहान हाड आहे स्टेपीज, म्हणजेच कानाचे हाड आहे मित्रांनो, सर्वात लहान हाड मानवी शरीरातील. रातआंधळेपणा हा रोग कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होतो रातआंधळेपणा हा रोग. हायड्रोजन पेरॉक्साईड हे काय आहे? तर एक नैसर्गिक ब्लिचिंग एजंट आहे हायड्रोजन पेरॉक्साईड. पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन बी थ्रीच्या म्हणजेच नायसिनच्या कमतरतेमुळे पेलाग्रा हा रोग होतो.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही पी डी एफ महत्त्वाची असणार आहे. तुमची आपल्या महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेसाठी यातून प्रश्न विचारले जातील. कारण मित्रांनो, जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात त्या टॉपिकवरती आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत आणि आज जे आपण जी एसचे प्रश्न पाहतोय ते सुद्धा प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये घेतलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तिथे तुम्हाला पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे ते सुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. बेरीबेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ब जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा रोग होतो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? तर वारंवार हा प्रश्न येतो मित्रांनो, भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा आहेत, लक्षात ठेवा. पाण्याचा उत्कलनांक किती आहे? तर शंभर डिग्री सेल्सिअस इतका आहे पाण्याचा उत्कलनांक. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, लाल मुंग्याच्या दंशात कोणते आम्ल असते? तर फार्मिक आम्ल असते लाल मुंग्याच्या दंशात. पाण्याचा गोठणबिंदू किती आहे? तर झिरो डिग्री सेल्सिअस इतका आहे पाण्याचा गोठणबिंदू. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे इलेक्ट्रॉनचा शोध. उच्च दर्जाच्या लोखंड निर्मितीसाठी कोणता धातू वापरला जातो? तर मॅंगनीज हा धातू वापरतात उच्च दर्जाचे लोखंड तयार करण्यासाठी. कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते आहे? तर हिरा हा आहे कार्बनचे सर्वात कठीण रूप. धातू शुद्धीकरणाची सर्वात व्यापक पद्धत कोणती आहे? तर धातू शुद्धीकरणाची सर्वात व्यापक पद्धत आहे औष्णिक अपघटन. ब्रॉन्झ या संमिश्रमध्ये धातूचे प्रमाण किती असते? तर पहा मित्रांनो, नव्वद टक्के असते तांबे व दहा टक्के असते कथील. ॲल्युमिनियम हे कोणत्या खनिजापासून बनवले आहे? तर ॲल्युमिनियम हे बॉक्साईट या खनिजापासून बनवले जाते. पुढचा आपला प्रश्न आहे, लोखंडाचे पत्रे गंजू नयेत म्हणून त्यावर कोणत्या धातूचा थर दिला जातो? तर लोखंडी पत्रे गंजू नयेत म्हणून त्यावर झिंक म्हणजे जस्त या धातूचा थर दिला जातो. या प्रक्रियेला काय म्हणतात? तर गॅल्व्हनायझेशन असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा.
पोलाद हे संमिश्र कशापासून बनवले जाते? तर पोलाद हा धातू लोह आणि कार्बन या संमिश्रापासून बनवलं जातं, लक्षात ठेवा. आधुनिक मूलद्रव्य आवर्त सारणीत तांब्याचा क्रमांक काय आहे? तर एकोणतीस आहे. चला पुढचा प्रश्न आहे, डायलिसिस उपचार कोणत्या आजारात केला जातो? तर मूत्रपिंडाचे आजार, तर या आजारात डायलिसिस हा उपचार करतात. मानवी रक्तात कोणता धातू आढळतो? तर लोह हा धातू आहे मानवी रक्तात. मानवी शरीरातील सर्वात लहान ग्रंथी कोणती आहे? तर आपल्या मानवी शरीरातील सर्वात लहान ग्रंथी आहे पिट्युटरी ग्रंथी, लक्षात ठेवा. मानवी शरीरात गुणसूत्रांची संख्या किती आहे? तर सेहेचाळीस आहे. मानवी शरीरात गुणसूत्रांची संख्या आहे सेहेचाळीस आणि जर जोड्या विचारण्यात आलं तर बावीस जोड्या आहेत, लक्षात ठेवा. दात आणि हाडांच्या संरचनेसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? तर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे घटक आवश्यक आहेत दात आणि हाडांच्या संरचनेसाठी. पुढचा आपला प्रश्न पहा, मानवामध्ये किती प्रकारचे दात असतात? तर चार प्रकारचे दात आहेत मानवामध्ये. कोणते रंगद्रव्य मानवी शरीराला रंग देते? तर मित्रांनो, मानवी शरीराला रंग देणारे मुख्य रंगद्रव्य म्हणजे मेलेनिन हे आहे. हे एक नैसर्गिक रंगद्रव्य आहे जे त्वचेच्या पेशीमध्ये तयार होते आणि ते त्वचेचा रंग निर्धारित करते. तर लक्षात ठेवा, काय आहे, कोणते रंगद्रव्य आहे मानवी शरीराला रंग देते? तर मेलेनिन हे आहे. मानवी शरीराचे तापमान कोणती ग्रंथी नियंत्रित करते? तर मानवी शरीराचे तापमान हे हायपोथॅलॅमस ही ग्रंथी नियंत्रित करते. चला पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशीचे आयुष्य किती दिवस असते? तर तीन ते चार दिवस इतके असते पांढऱ्या रक्तपेशीचे आयुष्य. लाल रक्तपेशीचे आयुष्य किती दिवसाचे असते? तर लाल रक्तपेशीचे आयुष्य हे एकशे वीस दिवस असते, लक्षात ठेवा. कोणते जीवनसत्व रक्ताच्या गुठळ्या तयार करण्यास मदत करते? तर व्हिटॅमिन के हे जीवनसत्व रक्ताच्या गुठळ्या तयार करण्यासाठी मदत करते, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, मानवी शरीरातील सर्वात मोठी पांढऱ्या रक्तपेशी कोणती आहे? तर आपल्या मानवी शरीरातील सर्वात मोठी पांढरी रक्तपेशी आहे मोनोसाइट्स. आणि आपल्या मानवी शरीरात सर्वात लहान पांढरी रक्तपेशी कोणती आहे? तर लिम्फोसाइट ही आहे. तर लक्षात ठेवा व्यवस्थितपणे.
मानवी शरीरात किती रक्तगट असतात? तर एकूण चार रक्तगट आहेत मानवी शरीरात. तर कोणते कोणते मित्रांनो? ए, बी, ए बी आणि ओ, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. मधुमेह कशाच्या अभावामुळे होतो? तर मित्रांनो, मधुमेह म्हणजेच काय? तर डायबिटीज हे रक्तातील साखरेची पातळी वाढल्याने होते. हे मुख्यत्वे इन्सुलिनच्या कमतरतेमुळे किंवा शरीरातील इन्सुलिनच्या योग्य वापरामुळे होते. इन्सुलिन हे काय आहे? तर एक हार्मोन आहे जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचे काम करते, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न, फुफ्फुसांना झाकणाऱ्या आवरणाला काय म्हणतात? तर त्याला फ्लुरा असं म्हटलं जातं. पांढऱ्या रक्तपेशी म्हणजेच व्हाईट ब्लड सेल, तर याचे मुख्य कार्य काय आहे? तर रोगाच्या संसर्गापासून शरीराचे संरक्षण करणे हे याचे मुख्य कार्य आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा. कोणत्या रक्ताला सार्वत्रिक रक्तदाता म्हणतात? तर कोणत्या रक्तगटाला म्हटलं जातं सार्वत्रिक रक्तदाता? तर ओ रक्तगटाला म्हणतात, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पुरुषांमध्ये कोणते गुणसूत्र आढळते? तर एक्स वाय हे गुणसूत्र आहेत पुरुषांमध्ये. हृदयाचे कार्य तपासण्यासाठी काय वापरले जाते? तर मित्रांनो, हृदयाचे कार्य तपासण्यासाठी इलेक्ट्रोकार्डिओग्राफ म्हणजेच ई सी जी हे वापरले जाते, सगळ्यांनाच माहिती असेल. चला आपला पुढचा प्रश्न पहा. मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रात करतात? तर न्यूरोलॉजी या शास्त्रात केलं जातं मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वायूला हसवणारा वायू असे म्हटलं जातं? तर नायट्रस ऑक्साईड याला म्हणतात हसवणारा वायू. भोपाळ गॅस दुर्घटनेत कोणत्या रसायनाची गळती झाली होती? तर मिथाईल आयसोसायनेट या रसायनाची गळती झाली होती भोपाळ गॅस दुर्घटनेमध्ये. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरली जाते? तर टंगस्टन या धातूची तार वापरतात विजेच्या दिव्यामध्ये. औषध निर्मिती क्षेत्रात औषध ठेवण्यासाठी काचेपासून तयार केलेल्या बाटल्या वापरल्या जातात, तर त्या कशापासून बनवलेल्या असतात? तर बोरोसिलिकेट यापासून त्या काचेच्या बाटल्या तयार केलेल्या असतात औषध निर्मितीमध्ये औषध ठेवण्यासाठी. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला आहे? तर न्यूटनने लावला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर आठ मिनिटे वीस सेकंद लागतात सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी. फळांमध्ये गोडवा कशामुळे तयार होतो? तर मित्रांनो, फळांमध्ये गोडवा हा फ्रुक्टोज, ग्लुकोज आणि सुक्रोज यासारख्या नैसर्गिक साखरेमुळे तयार होतो.
जिवंत पेशींचा शोध कोणी लावला? तर अँटनी व्हॅन लुवेनहॅक यांनी लावलेला आहे जिवंत पेशींचा शोध. येलो फीवर कोणता डास चावल्यामुळे होतो? तर ॲडिस इजिप्त हा डास चावल्यामुळे येलो फीवर हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन, मेंदूचा कोणता भाग हा विचार करण्यासाठी वापरला जातो? तर मेंदूचा अग्रमस्तिष्क हा भाग वापरला जातो विचार करण्यासाठी. हायड्रोजन पदार्थ नैसर्गिकरित्या कोणत्या अवस्थेत सापडते? तर हायड्रोजन हा पदार्थ नैसर्गिकरित्या वायू या अवस्थेत असतो. पिवळ्या फॉस्फरसपासून तांबडा फॉस्फरस तयार करताना कोणता उत्प्रेरक वापरतात? तर आयोडीन हा वापरला जातो. सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणते आहे? तर कार्बन हे आहे सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये आवश्यक असलेले मूलद्रव्य. सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणता वायूचा उपयोग होतो? तर ऑक्सिजन या वायूचा उपयोग होतो सजीवांना जिवंत राहण्यासाठी. पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात आढळणारे मूलद्रव्य कोणते आहे? तर ऑक्सिजन हे मूलद्रव्य आहे पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात आढळणारे मूलद्रव्य. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? तर एकवीस टक्के आहे हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण. आणि मित्रांनो, उर्वरित हवा नायट्रोजन आणि इतर वायूद्वारे बनलेली असते, ज्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण असते अठ्ठ्याहत्तर टक्के आणि उर्वरित एक टक्क्यामध्ये कार्बन डायऑक्साईड, आर्गॉन आणि इतर वायू असतात, लक्षात ठेवा. हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती आहे? तर पहा मित्रांनो, आताच आपण तो प्रश्न पाहिलेला आहे, त्यावरती माहिती पाहिलेली आहे की हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती असते, तर अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, सर्वात हलका वायू कोणता आहे? तर हेलियम हा आहे सर्वात हलका वायू. लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? तर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक आम्ल असते. पुढचा आपला प्रश्न पहा, ताक व दही यामध्ये कोणते आम्ल असते? तर लॅक्टिक आम्ल आहे ताक आणि दही यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, चिंच व द्राक्ष यामध्ये कोणते आम्ल असते? तर पहा मित्रांनो, कोणते आम्ल असते चिंच व द्राक्षमध्ये? तर टार्टारिक हे आम्ल असते. पुढचा आपला प्रश्न, व्हिनेगर, सफरचंद, अननस यामध्ये कोणते आम्ल असते? तर ॲसिटिक आम्ल असते व्हिनेगर, सफरचंद आणि अननस यामध्ये. तर मित्रांनो, आता जे आपण पाहिलेलं आहे की कोणत्या पदार्थात कोणते आम्ल असते, तर यावरती परीक्षेत प्रश्न येतो, त्यासाठीच व्यवस्थितपणे लक्षात ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला आपली पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्सवरती प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. पी एच मापन श्रेणीत सामान्यपणे पाण्याचे मूल्य किती असते? तर सात असते. नेक्स्ट क्वेश्चन, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कोणत्या तत्वावर प्रतिबंध आणण्यात आला आहे? तर कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाईड किंवा इथिलीन वायू याचा वापर केला जातो. तर पहा मित्रांनो, कॅल्शियम कार्बाईड हा एक रासायनिक पदार्थ आहे जो पाण्यात मिसळल्यावर ॲसिटिलीन हा वायू तयार होतो आणि ॲसिटिलीन वायू फळांना पिकवण्यासाठी वापरला जातो. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. गोबर गॅसमध्ये मुख्यत्वे कोणते वायू असतात? तर मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड हे वायू असतात गोबर गॅसमध्ये. पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? तर पाण्यामध्ये ऑक्सिजन आणि हायड्रोजन हे घटक असतात. नेक्स्ट क्वेश्चन, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव कोणते आहे? तर खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव आहे सोडियम बायकार्बोनेट. आणि मित्रांनो, धुण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? तर सोडियम बायकार्बोनेट हे आहे धुण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव, लक्षात ठेवा. कोविड एकोणीससाठी मानक चाचणी काय आहे? तर R T P C R हे आहे. पॉलीग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? तर खोटे बोलणे ओळखण्यासाठी आहे पॉलीग्राफ हे यंत्र. चला पुढचा प्रश्न आहे, ॲनाटॉमी म्हणजे काय? तर सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणे या शास्त्राला ॲनाटॉमी असं म्हटलं जातं. अल्फ्रेड नोबेल यांनी कशाचा शोध लावला? तर त्यांनी डायनामाइटचा शोध लावलेला आहे. रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? तर कोल्ट यांनी लावलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अंतराळ प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण आहे? तर अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय आहे राकेश शर्मा. वनस्पतीमधील जीवाचा शोध कोणी लावला? तर जे पी बोस यांनी लावलेला आहे.
रक्तगटाचा शोध कोणी लावला आहे? तर मित्रांनो, ऑस्ट्रियन अमेरिकन जीवशास्त्रज्ञ कार्ल लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावला आहे. त्यांनी एकोणीसशे एकमध्ये रक्तगटाचे ए बी ओ या गटाचा शोध लावला होता आणि या शोधासाठी त्यांना नोबेल पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. तर लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे पन्नासमध्ये थर्मामीटरचा शोध कोणी लावला? तर गॅलिलिओ यांनी लावलेला आहे. लक्षात ठेवा. डी एन एचा शोध कोणी लावला आहे? तर फ्रेडरिक मिशर यांनी लावलेला आहे डी एन एचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला? मित्रांनो, सोळाशे आठमध्ये दुर्बिणीचा शोध लावण्याचे श्रेय हॅन्स लिपरशे यांना दिले जाते, परंतु गॅलिलिओ गॅलिलीने त्याची पुनर्रचना केली. त्या दुर्बिणीची डिझाईनमध्ये पुनर्रचना केलेली आहे आणि खगोलीय घटनांचा अभ्यास करण्यासाठी त्याचा वापर करून महत्त्वपूर्ण शोध लावले आहेत. म्हणून कोणत्या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला असा जर प्रश्न आला तर तुम्हाला त्याचे आन्सर गॅलिलिओ असं द्यायचं आहे. लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न पहा, अँटी रेबीजच्या शोधाचे जनक कोण आहेत? तर लुई पाश्चर हे आहेत अँटी रेबीजच्या शोधाचे जनक. होमिओपॅथीचा जनक कोण आहे? तर सर हॅनिमन हा आहे होमिओपॅथीचा जनक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध कोणी लावलेला आहे? तर विलियम हार्वे यांनी लावला. पहा मित्रांनो, रक्ताभिसरण म्हणजे काय? तर रक्ताभिसरण म्हणजे रक्ताची शरीरात फिरण्याची प्रक्रिया जी हृदय आणि रक्तवाहिन्याद्वारे होते. तर डॉक्टर विलियम हार्वे यांनी सांगितले की रक्त हृदयाद्वारे शरीरात फिरते आणि परत येते. तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध हा डॉक्टर विलियम हार्वे यांनी लावलेला आहे. चला, पुढचा प्रश्न पहा, इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबीचा जनक कोण आहे? तर मित्रांनो, इन व्हिट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच I V F ही प्रक्रिया विकसित करणारे ब्रिटिश शास्त्रज्ञ रॉबर्ट एडवर्ड आणि पॅट्रिक स्टेप्टो हे दोन प्रमुख वैज्ञानिक होते. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये लुईस ब्राऊन या नावाने पहिले टेस्ट ट्यूब बेबी हे जगाला दिले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. भटनागर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर विज्ञान या क्षेत्रामध्ये दिला जातो भटनागर पुरस्कार. कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? तर स्टेथोस्कोप या साधनाने मोजले जातात हृदयाचे ठोके. पुढचा आपला प्रश्न आहे, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे विजेच्या दिव्याचा शोध.
इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला आहे? तर जे जे थॉम्सन यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये इलेक्ट्रॉनचा शोध लावला. पहा मित्रांनो, त्यांनी कॅथोड किरणाच्या अभ्यासातून हे सिद्ध केले की अणुमध्ये नकारात्मक चार्ज असलेले कण असतात, ज्याला त्यांनी इलेक्ट्रॉन म्हटलेलं आहे. आणि त्यांना एकोणीसशे सहामध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिकसुद्धा मिळालेले आहे इलेक्ट्रॉनचा शोध लावल्याबद्दल. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर चीन या देशामध्ये लागलेला आहे कागदाचा शोध. पुढचा आपला प्रश्न आहे, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला आहे? तर जेम्स चॅडविक यांनी लावलेला आहे न्यूट्रॉनचा शोध. सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर आईन्स्टाईन यांनी मांडला सापेक्षतेचा सिद्धांत. Next question, archaeology of knowledge हा ग्रंथ कोणी लिहिला आहे?
तर मायकेल फुको यांनी लिहिला आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ. हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांची ओळख आहे हरित क्रांतीचे जनक म्हणून.
प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर फोटोमीटर हे उपकरण वापरलं जातं प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? तर डेसिबल हे एकक आहे ध्वनी प्रदूषण मोजण्याचे. नेक्स्ट क्वेश्चन, एक मेट्रिक टन म्हणजे किती किलोग्रॅम? तर एक हजार किलोग्रॅम, लक्षात ठेवा. एक किलो बाईट म्हणजे किती बाईट्स? तर एक हजार चोवीस बाईट्स, लक्षात ठेवा. अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? तर समुद्रसपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर हे उपकरण वापरलं जातं. तापमानाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? तर केल्विन हे आहे. वेगाचे एस आय एकक कोणते आहे? तर मीटर पर सेकंद हे आहे. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर बॅरोमीटर हे उपकरण वापरतात हवेचा दाब मोजण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, शक्तीचे एकक कोणते आहे? तर वॅट आहे. डेसिबल हे काय मोजण्याचे एकक आहे? तर आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी डेसिबल हे एकक वापरलं जातं. समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण कोणते? तर फॅदम आहे. ऊर्जा मापनाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? तर जूल आहे. मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.